Ambernath मधील हेरंब मंदिरात सात ऑगस्ट रोजी झालेल्या चोरी प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रँचने तीन चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून गणपती बाप्पाचे चोरलेले दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या तिघांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हेरंब मंदिरात झालेल्या या चोरीत चोरट्यांनी मंदिरातील चार दानपेट्यांमधील रोख रक्कम आणि गाभाऱ्यातील गणपती बाप्पाचे तीन किलो वजनाचे चांदीचे दागिने चोरून नेले होते. चोरट्यांनी मंदिरात शिरून सीसीटीव्हीच्या वायर्स देखील कापल्या होत्या, मात्र त्यापूर्वीच ते सीसीटीव्हीत कैद झाले होते. हाच धागा पकडून उल्हासनगर क्राईम ब्रँचनं तपासाची चक्र फिरवत अरबाज मेहमूद खान, सतीश भाऊसाहेब भालेराव आणि रियान शेख यांना Ambernath पश्चिमेच्या मटका चौक परिसरातून अटक केली आहे. या चोरट्यांकडून मंदिरातून चोरलेला हा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. उल्हासनगर क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या समन्वयातून ही कारवाई करण्यात आली. यानंतर हेरंब सेवा समितीच्या वतीनं अध्यक्ष अभय सोमण यांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले आहेत.
अत्यानंद झालेला आहे. मनावरचं ओझं खूप कमी झालेलं आहे की आपल्या काळात ही मोठी एवढी जबरी चोरी झाली आहे, त्याचा तपास तर लागायलाच पाहिजे होता, नाही तर ते आम्हाला आयुष्यभर खात राहिलं असतं. पण देवानी आपलं अस्तित्व दाखवून दिलं आहे की बाबा टेन्शन घेऊ नका तुम्ही काही, माझं मी बरोबर सगळं वसूल करतो. त्या हिशोबाने देवाचे सगळे जे काही चोरीला आपला माल गेला होता तो मुद्देमाल सगळा आपल्याला मिळालेला आहे आणि चोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. ठाणे आपलं उल्हासनगर क्राईम ब्रांच अशोक कोळी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले भगत साहेब अशोक भगत यांच्या दोघांच्या संगनमताने ही कार्यवाही झालेली आहे आणि दोन्ही चोर आपल्याला मिळालेले आहेत. तेव्हा आम्ही मनापासून, अगदी मनापासून आमच्या समितीतर्फे आणि सगळ्या भक्तगणांतर्फे भगत साहेब, कोळी साहेब आणि त्यांची सगळी जी काही टीम आहे त्यांचे म्हणजे धन्यवाद मानतो, त्यांचे आभार प्रदर्शित करतो की त्यांच्यामुळे आज हा आमच्यावर गुजरलेला वाईट प्रसंग त्यांनी शून्यात आणलेला आहे. आपलं जे काही गेलं होतं ते आपलं सगळ्याला सगळं आपल्याला परत मिळालेलं आहे. ही आपल्या बाप्पाचीच कृपा आहे. बाप्पाचाच वरद हस्त त्यांच्यावरती आहे आणि तो तसाच राहील अशी मी आशा व्यक्त करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.